आदिवासी संघटनांची एकजूट. मे 16 रोजी शहादा येथे चंद्रकांत रघुवंशींना काळे झेंडे दाखवणार. शहादा प्रतिनिधी, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी जमिनी हडप करणाऱ्या भूमाफियांविरोधात आदिवासी संघटनांनी एकत्र येत ठाम भूमिका घेतली आहे. शिवसेना शिंदे गटाचे विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांच्या विरोधात 16 मे 2025 रोजी शहादा येथे काळे झेंडे दाखवण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे. याच दिवशी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन होणार असून, या कार्यक्रमासाठी आमदार आमशा पाडवी, विजय पराडके, लक्ष्मण वाडिले, रामभैया रघुवंशी, गणेश पराडके आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती असणार आहे. मात्र चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर पद्धतीने हडप केल्याचा आरोप करत संघटनांनी पोलिसांना आंदोलनाची माहिती देत काळे झेंडे दाखवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, सुनील पवार, योगेश गावित, वसा वळवी, गुलाबसिंग पाडवी आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांच्या राजकीय प्रभावाचा गैरवापर करून आदिवासींच्या हजारो एकर जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. तसेच आदिवासी नेते पद्माकर वळवी यांच्यावर शिवसेना शिंदे गटाच्या सभेत केलेल्या धमकीवजा वक्तव्यामुळे संताप वाढला आहे. शहादा व नंदुरबार हे आदिवासींसाठी राखीव असलेले मतदारसंघ खुले करण्याची रघुवंशी यांची मागणीही संघटनांच्या रोषाचे कारण ठरत आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांवर शिंदे गटाशी संबंधित सरपंचांनी धमकी देत मारहाण केल्याचे आरोपही करण्यात आले. ग्रामपंचायत मोडलगावचे सरपंच राजा पटले व जोगनीचे सरपंच राजा पवार यांनी आंदोलनकर्त्यांना मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. आम्ही आमच्या जमिनी परत मिळवण्यासाठी लढा थांबवणार नाही. भूमाफियांनी बेकायदेशीररित्या जमिनी हस्तांतर केल्या याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी दिली आहे. या आंदोलनामुळे मे 16 रोजी होणाऱ्या उद्घाटन कार्यक्रमात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने खबरदारी घेण्याची गरज व्यक्त होत आहे.
भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटेरा चंद्रकांत रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या जमिनी बेकायदेशीररित्या काही ठिकाणी व्हाईटनर लावून, काही ठिकाणी खोटे शिक्के सह्या करून आदिवासींच्या जमिनी हडप केलेल्या आहेत. म्हणून आम्ही आदिवासी बांधव, आदिवासी संघटना त्यांचा आम्ही सुरुवातीपासून विरोध करत आहोत. दिनांक 16 मे रोजी शहादा येथे त्यांचा पक्षाचा कार्यक्रम आहे. या पक्षाच्या कार्यक्रमाला हा भूमाफिया जो आदिवासी विरोधी भूमिका घेतो, तो आदिवासींच्या जमीन लुटेरा माणूस या शहादा तालुक्यामध्ये येणार आहे. त्यांचा आम्ही आदिवासी संघटना मिळून त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा विरोध दर्शवणार आहोत.
या चंद्रकांत रघुवंशींनी यापूर्वीसुद्धा त्यांच्या पक्षाच्या राजकीय सभेमध्ये आमचे आदिवासींचे नेते पद्माकर दादा वळवी यांना या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जाहीर धमकी दिली होती. आणि त्याचबरोबर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा क्षेत्र आहे. या 4 विधानसभा क्षेत्रापैकी नंदुरबार व शहादा हे 2 विधानसभा क्षेत्र हे खुले विधानसभा करण्याचं ते मागणी करत आहेत, तसं भाष्य ते करत आहेत. ते आज संविधानिक पदावरती आहेत, बेकायदेशीर संविधानिक पदावर आहेत, कारण की त्यांनी जे विधान परिषद सदस्य पदासाठी जे शपथपत्र दाखल केलं होतं त्या शपथपत्रामध्ये त्यांनी काही अशा जमिनी त्यांनी नोंद केल्या नाहीत ज्या बेकायदेशीर आहेत आणि ज्या नमूद जमिनी केल्या आहेत त्या जमिनी त्यांनी अवैधरित्या काबीज केलेल्या आहेत, आदिवासींवरती अन्याय करून त्या काबीज केलेल्या आहेत. असा जो आदिवासी विरोधी माणूस आहे चंद्रकांत रघुवंशी, हे ठिकठिकाणी सभेमध्ये आदिवासी लोकांना धमक्या देतात. खरं बघितलं तर हा माणूस बिहार मध्य प्रदेशमधला आहे, तिथून येऊन आमच्या भागात आमच्याच भागातल्या लोकांना धमकी देतो. म्हणून आम्ही आदिवासी समाज त्यांचा जाहीर विरोध करत आहोत. त्यांचे जिथे जिथे कार्यक्रम होतील तिथे तिथं आम्ही त्यांचा विरोध दर्शवणार आहोत. आदिवासी विरोधी माणूस आम्हाला या जिल्ह्यामध्ये नको पाहिजे आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी हे चंद्रकांत रघुवंशी येतील त्या त्या ठिकाणी आम्ही आदिवासी संघटना त्यांना काळे झेंडे दाखवून हा विरोध दर्शवणार आहोत. चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासी विरोधी चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासी राज चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी जेव्हा शपथपत्र सादर केलं त्या शपथपत्रामध्ये हजारो एकर जमिनी ह्या आदिवासींच्या बेकायदेशीर सातबारावर व्हाईटनर लावून त्यांनी बळकावलेले आहेत. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालय मॅडम नंदुरबार यांना आम्ही निवेदन दिलं आहे. त्यांच्याबरोबर आमच्या 2-3 वेळा चर्चा पण झालेली आहे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीत किंवा आदिवासींच्या विरोधामध्ये ज्या ज्या शासन प्रशासन त्यांना त्रास देत आहेत, काय काय ठिकाणी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहेत, या संदर्भामध्ये आम्ही 28 तारखेला आम्ही आक्रोश मोर्चाचे आयोजन केलं होतं आणि आक्रोश मोर्चाच्या मोर्चामध्ये जे जे काही आमचे आदिवासी बांधव, काही आमचे कार्यकर्ते, जुगनी आणि मंडलगाव या गावाचे काही कार्यकर्ते आले होते. ते कार्यकर्ते मोर्चामधून परत गेल्यानंतर या चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांच्या गटाचे काही सरपंच आहेत या गावाचे, त्यांना त्यांनी फूस लावून आमच्या तिथल्या आमच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या सरपंचांनी मारझोड केलेली आहेत. अशाच पद्धतीने टोकर तलाव येथील आमच्या एक 80 वर्षाच्या आजीबाई आहे, त्यांची जमीन देखील त्यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये चुकीच्या पद्धतीने बळकावलेली आहेत. त्या जमिनीवर त्या आजीबाई जेव्हा पूर्व मशागत करीत असताना ट्रॅक्टरने त्यांना देखील त्यांचा भाचा, त्यांच्या PA आणि चुकीच्या पद्धतीने पोलीस डिपार्टमेंटला त्यांनी पाठवून त्यांना देखील धमकी देण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही कार्यकर्त्यांना आजीबाईने आम्हाला फोन केला. आम्ही गेल्यानंतर त्यांच्या भाच्याला, त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटला आणि त्यांच्या PAला आम्ही प्रश्न केला की तुम्ही ही त्यांची जमीन असताना ते नांगरटी करीत आहेत, त्यांना तुम्ही का विरोध करत आहेत? त्यावेळेस ते अधिकारी आणि त्यांच्या PA परत आले. तर आम्ही या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्या 16 तारखेला कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या, त्याला आम्ही विरोध यासाठी करत आहोत की हे चंद्रकांत रघुवंशी आमच्या तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून त्यांनी बळकवलेल्या जमिनीच्या विरोधामध्ये आम्ही निवेदन देत आहोत, आंदोलन करत आहोत. ते त्याच्यावर एक शब्द भाष्य करत नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांनी ज्या जमिनी बळकवलेल्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीने बळकवलेल्या आहेत. आणि हेच चंद्रकांत रघुवंशी वारंवार प्रत्येक ठिकाणी भाषणामध्ये आदिवासींच्या विरोधामध्ये भाष्य करीत असतात. एखाद्या वेळेस आमच्या रिझर्वेशनच्या बाबतीत असतील किंवा आमच्या आदिवासी नेत्यांच्या बाबतीत असतील. म्हणून या व्यक्तीला आमच्या तमाम आदिवासी संघटनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे आदिवासी विरोधी भूमाफिया कार्यक्रमाला जातील त्या ठिकाणी आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून विरोध करणार आहोत. त्याच पद्धतीने आम्ही या शहादामध्ये देखील त्यांच्या 16 तारखेच्या कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही संविधानिक पद्धतीने काळे झेंडे दाखवून त्यांचा आम्ही निषेध आणि विरोध करणार आहोत. त्यासाठी आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक शहादा यांना आम्ही तमाम आदिवासी संघटनेच्या माध्यमातून आज निवेदन देण्यासाठी आलो आहोत. धन्यवाद.
अरे चंदू भैया चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासी विरोधी चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
हे आदिवासी, आदिवासींची जमीन हे बिगर आदिवासींच्या नावाने कसं काय होते? कारण या भारताचे मूळ मालक आदिवासी आणि असा कायदा पण आहे की आदिवासींची जमीन हे कुठलाही समाजामध्ये बेकायदेशीर होत नाही.
कायदा असं म्हणतो की आदिवासी हा भारताचा मूळ मालक आहे, यांची जमीन कोणीही नावावर करू शकत नाही. मग हे भूमाफिया कसं काय नावावर केले, हा प्रश्न आम्हाला निर्माण होत आहे. कारण नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा आदिवासी जिल्हा आहे, परंतु आदिवासींचे जमिनी हे भूमाफिया काही लोकप्रतिनिधी यांना सपोर्ट करून, यांना पाठीशी घालून यांच्या नावाने सगळे सर्व जमीन करून दिले. म्हणून आम्ही आदिवासी संघटनेमार्फत 28 तारखेला जो मोर्चा काढला होता, तो मोर्चामध्ये माननीय कलेक्टर मॅडमांनी काही दिवसात सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर कारवाई करून तुम्हाला योग्य तो आम्ही अहवाल देऊ, परंतु अजूनपर्यंत माननीय कलेक्टर मॅडम यांनी आम्हाला कुठलाही चौकशी अहवाल दिलेला नाही. कारण ह्या अधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधींनी पाठीशी घालून एकमेकांना वाचवण्याचे प्रयत्न करतायत. कारण आम्ही आदिवासी आहेत, मग आमचं सर्व इथं आमचं सर्व काय आहे, तरी पण नाही आमच्या सगळे जमिनी गेल्या कुठं आणि कसं काय हे नावावर केले, हा प्रश्न निर्माण होतोय. या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करून याला शिक्षा देण्यात यावी व आमची मालकीची हक्काची जमीन आम्हाला परत देण्यात यावी, हीच मागणी आम्ही माननीय शासनादरबारी करतो आहे. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.